नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 7 जानेवारी 2026 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला शेअर मार्केट मराठीच्या ॲप विषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्हीही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. हे ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पिन कमेंट आहे त्यामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. हे झालं शेअर मार्केट मराठीच्या ॲप विषयी थोडक्यात माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन केलेला आहे. आपण काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये मी तुम्हाला असं म्हटलं होतं की निफ्टी 50 मध्ये खाली येण्याची शक्यता आहे निफ्टी 50ची किंमत, आणि कुठपर्यंत खाली येऊ शकते तर 26,215 हे पहिलं टार्गेट होतं आणि इथे येऊन क्लोज झालं होतं. त्यानंतर एकदा ते येऊन गेलं होतं पण परत वर जाऊन पुन्हा खाली येण्याची शक्यता होती आणि हे येत असताना 26,215 हे पहिलं टार्गेट होतं. त्यानंतर 26,175 हे दुसरं टार्गेट होतं, 26,145 हे तिसरं टार्गेट होतं आणि मी असं म्हटलं होतं की ही फायनल टार्गेट आहेत. ह्या टार्गेटच्या आसपास कदाचित इथून वरच्या वर किंवा इथे मधोमध येऊन किंवा थोडंसं खाली येऊन किंवा ह्याच्यापेक्षा थोडंसं खाली येऊन आपल्याला एक डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो आणि त्यानंतर तेजी होऊ शकते. आपण काय झालं ते समजून घेऊया आणि उद्या काय होऊ शकतं त्याचाही विचार करण्याचा प्रयत्न करूया. तर इथे लक्षात येईल तुमच्या की ओपन पहिल्यांदा इथे झालं, म्हणजे पहिल्या टार्गेटच्या खालीच झालं, ओपनिंगलाच आपल्याला पहिलं टार्गेट आलं. त्यानंतर काय झालं, त्यानंतर वर जायचा प्रयत्न झाला, परत सेलिंग आलं, खाली आलं, दुसरं टार्गेट आलं, तिसरं टार्गेटही परफेक्ट टच केलं आणि त्यानंतर बाउन्स यायला लागला. तर इथे नॅचरली आपल्याला एक आशा तयार झाली की तिसरं टार्गेट आलंय, आपल्याला हा जो बाउन्स येतोय थोडासा खाली येईल, परत वर जायला लागेल. म्हणजे काय होईल, इथे डब्ल्यू पॅटर्न तयार होईल. आणि मी तुम्हाला माहितीच आहे की आत्ता आपलं जे रविवारी वेबिनार झालं होतं त्या वेबिनारच्या सदस्यांना, आपल्या ज्यांनी ज्यांनी चॅनलची मेंबरशिप घेतली आहे त्या सर्व सदस्यांना मी सांगितलं होतं की पहिल्यांदा वर जाते त्यावेळेला आपल्याला तेजी करण्याची घाई करायची नाहीये. याचं कारण परत खाली येऊ शकतंय, डब्ल्यू पॅटर्न पूर्ण बनला पाहिजे, त्याशिवाय तेजी करायची नाहीये. एकदम इथे मोठी तेजी झाल्यामुळे काही जणांना असं वाटणं असण्याची शक्यता आहे की अरे एवढी तेजी झाली, आपलं ट्रेन बस चुकली की काय, पण नंतर लक्षात आलं असेल की हे खाली आलं. आणि इथे अपेक्षा अशी असते, आपल्याला डब्ल्यू पॅटर्नची अपेक्षा अशी असते की पहिला लो आहे तो खाली बनला पाहिजे, दुसरा लो आहे तो वर बनला पाहिजे. म्हणजे पहिला लो खाली झाला पाहिजे, दुसरा लो वर झाला पाहिजे. आता इथे जर बघितलं तर काय होतं, ही जी व्हॅल्यू होती खरं म्हणजे इथे जाऊन आल्यानंतर जर इथे डब्ल्यू पॅटर्न बनणार असता तर इथूनच कुठून तरी बनला असता, पण तुमच्या लक्षात येईल की पुढच्या वेळेला खाली येताना आणखीन खाली आलं. म्हणजे आता एक गोष्ट तर सिद्ध झाली की हा लो आणखीन खाली गेलाय, म्हणजे आता इथे डब्ल्यू पॅटर्न बनणार नाही. मग आता काय झालं, हा लो बनला, इथे डब्ल्यू पॅटर्न बनण्याची शक्यता आहे. इथून वर गेलं, खाली आलं, परत वर जायचा प्रयत्न झाला, पण इथे डब्ल्यू पॅटर्न बनला नाही. बघा इथे बनला असता तर इथे एक परफेक्ट जागा होती, कारण पहिला लो खाली होता, दुसरा लो वर होता, पण इथे डब्ल्यू पॅटर्नच बनला नाही. म्हणून मी नेहमी सांगतो घाई करायचं कारण नाही, घाई केली की आपण अडकू शकतो आणि ते अडकायचं नसेल तर प्रॉपर डब्ल्यू पॅटर्न आपल्याला बनला पाहिजे. त्यानंतर काय झालं, आणखीन सेलिंग झालं. आता हे एवढं काय होत राहिलं बघा, ह्याच एरियामध्ये राहिलंय. आपण जे सांगितलं मॅक्झिमम 95 to 96% time Nifty जे आहे ते ह्याच एरियामध्ये राहिलं. थोडंसं एकदा इथे खाली गेलं होतं पण लगेचच रिकवर झालं. तर त्यामुळे आहे ह्याच एरियामध्ये फक्त जोपर्यंत डब्ल्यू पॅटर्न बनणार नाही तोपर्यंत आता तेजी होणार नाही, अशा प्रकारचं चित्र आपल्याला आता इथे दिसतंय. मग हे असं का झालं, तर आज एक्सपायरी होती. एक्सपायरीच्या वेळेला आपल्याला माहिती आहे की थोडंसं व्होलॅटिलिटी, थोडं वर गेलं, थोडं खाली आलं, परत वर, म्हणजे त्याच रेंजमध्ये राहतं, कारण ऑप्शन सेलरनी काय केलेलं असतं, दोन्ही बाजूनं ट्रेड घेतलेला असतो. तर त्यामुळे आपल्याला इथे राहिलेलं दिसतंय. उद्या कदाचित काय होईल, आपल्याला आज ही जी तेजी झाली आहे आणखीन थोडीशी तेजी होईल, थोडंसं खाली येऊ शकेल आणि इथे सुद्धा डब्ल्यू पॅटर्न बनण्याची शक्यता आपल्याला दिसतेय. तर असं झालं तर मग तेजी होऊ शकेल, कुठपर्यंत जाईल तर ते आपल्याला येणाऱ्या ह्याच्यामध्ये बघायचं आहे. इथनंच जर तेजी झाली, आता इथे काही काही सदस्यांना ह्या शब्दाचे अर्थ लक्षात येत नाहीत, मी काय म्हणतोय, इथूनच जर तेजी झाली तर आता ह्याचा अर्थ असा नाही की कोणत्याही परिस्थितीत तिथपर्यंत जाणार आहे, आहे इथूनच तेजी झाली आणि समजा इथपर्यंत खाली आलं तर वर जात असताना कुठपर्यंत जाऊ शकतं, तर 26,250 पर्यंत जाऊ शकतं, 26,300 पर्यंत जाऊ शकतं, अगदी 26,320 पर्यंत सुद्धा जाऊ शकतं. फक्त इथूनच तेजी झाली तर. थोडंसं खाली आलं तर ह्या लेवल्स थोड्याशा आपल्याला त्यानुसार ऍडजस्ट होतील. अजून काही बनलं नाहीये, एक मी तुम्हाला रफ जजमेंट सांगतोय की असं होऊ शकतं आणि किंमत तिथपर्यंत जाऊ शकते. अर्थात ही तेजी होणार आहे ह्याचा अर्थ आता मार्केटमध्ये खूप मोठी तेजी होणार आहे असं आहे का? नाही, कदाचित त्यानंतर परत सेलिंग येऊ शकते. आपण एवढा पुढचा आत्ता विचार नको करायला, आत्ता आपल्याला एवढाच विचार करायचा आहे की इथे डब्ल्यू पॅटर्न कधी बनतोय आणि निफ्टीमध्ये ह्या एरियामध्ये ते डब्ल्यू पॅटर्न बनून तेजी कधी होते, एवढ्याचाच आत्ता विचार करायचा आहे. आपण जर बँक निफ्टीचं आता विश्लेषण बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की इथे एक्सपायरीमुळे किती फरक पडला आणि बँक निफ्टीमध्ये एक्सपायरी नसल्यामुळे काय झालं, तर ते आपल्याला आता बँक निफ्टीचं विश्लेषण करताना समजून येईल. आपण जाऊया आता बँक निफ्टीच्या विश्लेषणासाठी. बँक निफ्टीमध्ये मी काय केलं होतं, तुम्हाला खालच्या बाजूला ही तीन टार्गेट दिली होती. पहिलं टार्गेट होतं 59,875चं, दुसरं टार्गेट होतं 59,735चं आणि तिसरं टार्गेट होतं 59,627चं. तर अशा टाईपमध्ये तीन टार्गेट दिलेली होती. तुम्ही इथे बघू शकता काय झालं की ओपन झाल्यानंतर इथे ओपन झालं, थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं, ओपन झाल्यानंतर खाली आलं, पहिला टार्गेट अचीव केलं. आणि नेहमी लक्षात ठेवा, मी सांगताना कायम सांगतो की पहिलं टार्गेट येण्याची शक्यता जास्त असते, 90 ते 95% शक्यता पहिलं टार्गेट येण्याची, दुसरं आणि तिसरं टार्गेट येण्याची शक्यता कमी कमी होत जाते, पण पहिलं टार्गेट येऊ शकतं. आणि हे इथे एकदा आलं होतं ते धरायचं नाहीये, कारण परत वर जाऊन खाली येताना येऊ शकतं, हे मला सांगायचं होतं. त्या पद्धतीनं आज बरोबर पहिल्या टार्गेटला टच केलं आणि बाउन्स आला. इथे तुम्ही जर बघितलं तर आपल्याला अपेक्षित होती तशी प्राइस ऍक्शन घडली, म्हणजे खूप चांगली तेजी झाली आणि आता आपल्याला खाली यायला सुरुवात झाली आहे. तर माझ्यामते तुमच्या लक्षात आलं असेल की कशा प्रकारे मुवमेंट झालेली आहे. आता हे टार्गेट येऊन गेलंय, त्यामुळे आता ह्या तीन लेवल जे आहेत ना, ह्या तीन लेवल काढून टाकतो. आणि इथे काय होऊ शकतं, इथे डब्ल्यू पॅटर्न बनण्याची शक्यता अजून आहे, तर त्यामुळे ते नीट समजून घ्यायचा प्रयत्न करूया. आता इथे काय झालंय बघा, तुम्हाला लक्षात येईल, सेलिंग झालं, इथपर्यंत खाली आलं, वर जातंय, परत खाली आलं. कदाचित हा जो एरिया दिलाय मी, ह्या एरियामध्ये कदाचित काय होऊ शकतं, खाली येऊन डब्ल्यू पॅटर्न बनून वर जाऊ शकतं. पहिला लो खाली बनलाय, दुसरा लो ह्या एरियामध्ये कुठेही बनला तरी सुद्धा तो काय होणार, ह्या लेवलच्या वरच होणार, किंवा ह्याच्या थोडंसं खाली पण येऊ शकतं, हे पण लक्षात ठेवा.
बरोबर. तर काही जण अगदी शब्दात अडकायचा प्रयत्न करतात. तर इथे लक्षात घ्या की इथून बनतं, इथनं वर गेलंय, कदाचित उद्या इथून सुद्धा जाऊ शकतं, कदाचित इथपर्यंत खाली येऊन जाऊ शकतं, कदाचित ह्याच्याही थोडं खाली येऊ शकतं. ह्या लेवलच्या खाली जाता नाही, ह्या लेवलच्या खाली गेलं तर मग तिथून पुढे डब्ल्यू पॅटर्नची अपेक्षा ठेवावी लागणार. एवढी गोष्ट आपल्याला सोप्या पद्धतीनं लक्षात ठेवायची आहे. तर हा जो झोन आहे, हा झोन मला असं वाटतंय की 59,935 पासून 60,070 पर्यंत ह्या एरियामध्ये कुठेतरी काय होण्याची शक्यता आहे, रिव्हर्सल. म्हणजे हे जे खाली येत आहे, आता वर जात होतं, कदाचित आणखीन थोडं खाली येऊन सुद्धा जाऊ शकतं, पण मग काय होईल, मोठ्या टाइम फ्रेमवर आपल्याला एक डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो आणि ह्याच्यामध्ये आपल्याला तेजी बघायला मिळू शकते. आणि ही तेजी होत असताना आपल्याला हे जे 60,300 ची लेवल आली होती ही लेवल येऊ शकते, थोडंसं 60,400 500च्या दिशेनं पण जाऊ शकतं, पण 60,300 पर्यंत तरी जाण्याची शक्यता मग नक्कीच तयार होईल. अशा प्रकारचं चित्र आता आपल्याला बँक निफ्टीमध्ये दिसतंय. त्यामुळे बँक निफ्टीमध्ये आपल्याला जसं हवं होतं परफेक्ट त्या पद्धतीची मुवमेंट झाली आहे. निफ्टीमध्ये एक्सपायरीमुळे थोडंसं तो डिले झालाय, तो कदाचित उद्या आपल्याला ती मुवमेंट बघायला मिळेल. माझ्या मते तुम्हाला निफ्टी आणि बँक निफ्टीचं हे विश्लेषण लक्षात आलं असेल. आता आपण सेन्सेक्सचं विश्लेषण करणार आहोत, मात्र त्यापूर्वी आपल्याला शेअर मार्केट मराठीच्या चॅनल मेंबरशिप विषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. तुम्हाला लाईव्ह मार्केटमध्ये जर समजा अपडेट्स पाहिजे असतील तर तुम्ही काय करू शकता, शेअर मार्केट मराठीच्या जॉईन बटनला क्लिक करून चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता. ह्याच्यामध्ये काय आपण एकूण 4 प्रकार केलेत. पहिला आहे ब्रॉन्झ मेंबरशिप, दुसरी आहे सिल्वर मेंबरशिप, दुसरी आहे सिल्वर मेंबरशिप, तिसरी आहे गोल्ड मेंबरशिप, चौथी आहे प्लॅटिनम मेंबरशिप. आणि ह्या चारही मेंबरशिपमध्ये वेगवेगळी फी ठेवली आहे, सर्वांना परवडेल अशी फी आहे. दरमहा ही फी आपल्याला भरायची आणि त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या, आता गोल्ड आणि प्लॅटिनममध्ये जास्तीत जास्त ज्यांनी ज्यांनी मेंबरशिप घेतली त्यांनी गोल्ड आणि प्लॅटिनममध्ये घेतलेली आहे. तुम्हाला ह्या प्रत्येक मेंबरशिपमध्ये काय काय फॅसिलिटी मिळेल हे तुम्ही जॉईन बटनला क्लिक करून विचारू शकता, बघू शकता. आणि जर तरी तुम्हाला समजलं नाही तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. तुम्हाला मेंबरशिप विषयी अधिक माहिती पाहिजे, मी तुम्हाला आणखीन डिटेलमध्ये माहिती देऊ शकेन. तर ह्या पद्धतीनं आपल्याला यूट्यूब चॅनल मेंबरशिप विषयीची माहिती आहे. ज्यांना कोणाला घ्यायची असेल ते आपल्या डायरेक्ट यूट्यूबला जाऊन आणि ते पेमेंट सुद्धा यूट्यूबला करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही ती मेंबरशिप घेऊ शकता. तर अशा प्रकारे हे झालं यूट्यूब चॅनल मेंबरशिप विषयी. आता आपण पुन्हा आपल्या मूळ विषयाकडे परत येतोय आणि येस, पुन्हा आपण आपल्या परत मूळ विषयाकडे परत येऊया आणि सेन्सेक्सचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. जसं निफ्टीमध्ये झालं, सेन्सेक्समध्ये सुद्धा तुम्ही जर बघितलं तर लक्षात येईल की सेन्सेक्समध्ये पण तसंच झालं. ओपन झालं इथे पहिला बरोबर आपण ही तीन टार्गेट दिलेली होती, म्हणजे 85,335, त्यानंतर 85,205, 85,110. ओपन बरोबर ह्या टार्गेट जवळच झालं, पहिल्या टार्गेट जवळ झालं. ओपन झाल्या झाल्या पहिलं टार्गेट आलं, लगेच पहिल्या 15 मिनिटातच खाली जात दुसरं टार्गेट आलं, तिसरं टार्गेट आलं, बरोबर तीन टार्गेट आल्यानंतर बाउन्स पण आला होता. पण निफ्टीमध्ये आपल्याला माहिती आहे की निफ्टीमध्ये हा बाउन्स जो आहे त्यांना डब्ल्यू पॅटर्न बनवण्याचा जो प्रयत्न झाला तो काही यशस्वी झाला नाही. सेम तशीच पद्धत आपल्याला इथे सेन्सेक्समध्ये पण दिसते. इथे सेन्सेक्समध्ये काय झालं, आणखीनच थोडंसं खाली आलंय आणि वर जायचा प्रयत्न चाललाय. कदाचित काय होईल, इथे कुठेतरी खाली येऊन आपल्याला डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो. असा जर बनला तरी सुद्धा त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये तेजी बघायला मिळू शकते. तर सेन्सेक्स बऱ्यापैकी निफ्टीला फॉलो करतो, त्यामुळे निफ्टीप्रमाणेच इथे अडकलं. बँक निफ्टी मात्र तुम्ही बघू शकता की बँक निफ्टीनं आपल्याला परफेक्ट मुवमेंट दिली आहे. आता काय होईल, एकदा आपल्याला इथे कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न बनून एक तेजी होऊ शकते आणि त्यानंतर मग काय होईल, मग एक मोठं सेलिंग पुन्हा बघायला मिळू शकते. अशा प्रकारचं चित्र आता सध्या दिसतंय. पण बघूया आपण स्टेप बाय स्टेप जाऊया, डब्ल्यू पॅटर्नचा विचार करूया, डब्ल्यू पॅटर्न बनल्यानंतर एक चांगली तेजी कशा प्रकारे बनू शकते ह्याचा विचार करूया आणि त्यानंतर मग पुढचं विश्लेषण आपल्याला करायचं आहे. तर माझ्या मते तीनही इंडेक्समध्ये उद्या काय होऊ शकतं याचं आज केलेलं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही मला सांगायचं आहे. जर तुम्हाला हे विश्लेषण आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि त्याचसोबत एखादी चांगली कमेंट देखील करू शकता. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करत जा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.